नमस्कार. आजचा आपला विषय चर्चेतली संस्था, राज्य मराठी विकास संस्था. सध्या आपला मराठी भाषा विभाग आणि त्याच्या भाषा, साहित्य, संस्कृतीविषयक सगळ्या संस्था या संबंधात गेल्या दोन तीन वर्षांपासून इतक्या बाबी बोलण्यासारख्या तयार झालेल्या आहेत की त्या संपतच नाहीत आणि बोलून झाल्यानंतरही त्याच्यामध्ये काही सुधारणा होते असंही दिसत नाही. पण तरी आपलं काम असल्यामुळे आपण बोलत राहिलं पाहिजे म्हणून आपण ते बोलतो आहोत. शासनाकडून त्याबद्दलच्या अपेक्षा करण्याच्या पलीकडे सगळं गेलेलं आहे. तरीसुद्धा मराठी आपली भाषा, आपली राज्य मराठी विकास संस्था आपली, शासन आपलं, आणि त्यामुळे आपण बोलणं, आपण बोललो नाही तर कोण बोलणार आहात? त्यामुळे आपण बोलणं भाग आहे. जे आपल्याला कळतं आहे, दिसतं आहे, माहिती होतं आहे ते आपण एकमेकांना ठाऊक करून देणं हे आपलं काम आहे. त्यातून सरकारला काय बोध घ्यायचा आहे की नाही हे सरकार पाहिल, कारण सरकारला सांगणारे सांगणं आपलं काम आहे. एवढंच. आपला सरकारने काय आणि कसं करायचं हा त्यांचा अधिकार आहे, करायचं की नाही आणि करायचं नाही हे जवळजवळ धोरण झाल्यासारखं असल्यामुळे लोक निराश झालेले आहेत. अपेक्षासुद्धा करणं सरकारकडून आता लोकांनी या बाबतीमध्ये जवळजवळ सोडून दिल्यासारखं झालेलं आहे. पण हतबल होऊन चालणार नाही ना कार्यकर्त्यांनी. ज्याला या मराठीचं, या भाषेचं, या बोलींचं, या राज्याचं, या भाषिक राज्याशी कर्तव्य आहे त्याला हतबल होऊन चालणार नाही आहे. त्याला त्याचे जे काही वैधानिक लोकशाही मार्ग आहेत, शांततामय, या पद्धतीने हे सगळं मांडत राहण्याशिवाय पर्याय नाही. आता नेमकं काय घडलं आहे? ते जे घडलं आहे ते फारच महत्त्वाचं घडलं आहे. जे घडू नये असं घडतं आहे, जे कानावर येतं आहे. बरं, आम्ही सरकारला पत्र लिहून जे काही आमच्या कानावर येतं आहे ते सांगतो आहे. सरकारला, मुख्यमंत्र्यांना, मराठी भाषा मंत्र्यांना सावध करतो आहे किंवा हे कळतं आहे. खोटं असेल तर आम्हाला सांगा की हे खोटं आहे जे तुम्ही ऐकायला येत आहे ते, तेही सरकार सांगत नाही. त्याच्यामध्ये खरं आहे असं आम्हाला मानून चालावं लागतं. ही आहे स्थिती सध्या. या विषयावर लिहूनही झालं आहे, बोलूनही झालं आहे, मुख्यमंत्र्यांनाही पत्र लिहून झालं आहे आमच्या पद्धतीने, मराठी भाषा मंत्र्यांनाही लिहून झालेलं आहे. सध्या जे कळतं आहे ते असं आहे की कोणीतरी एक अपात्र व्यक्ती, जी पात्रताधारक नाही, अशी कोणीतरी अपात्र व्यक्ती ही संचालकपदी राज्य मराठी विकास संस्थेच्या पूर्णवेळ संचालक म्हणून नेमली जाण्याचा घाट घातला जातो आहे. आता हा घाट कोण घालतोय सरकारने पाहावं.
ती व्यक्ती घालते आहे, त्या व्यक्तीकडून घालून घेत घेतला जातो आहे, सरकारलाच अपात्र व्यक्ती पाहिजे आहे, पात्रताधारक व्यक्तीच नको आहे, हे सगळं सरकारने त्याची उत्तरं द्यायची आहेत. जे आम्हाला कळतं आहे ते सरकारपर्यंत पोहोचवणं आमचं काम आहे, ते आम्ही करतो आहोत. जे कळतं आहे, जी चर्चा आहे या वर्तुळामध्ये, भाषा साहित्य संस्कृतीच्या या राज्याच्या संबंधित वर्तुळामध्ये जे कानावर येते आहे, किती वर्तुळ हे किती लोकांचं आहे, त्यामुळे ते किती काळ तुम्ही बातम्या दडवून ठेवणार, किती घाट घालणार आणि किती तुम्ही लोकांना मूर्ख समजणार की लोकांना काही कळतच नाही, हे शक्य नाही आहे. या परिस्थितीमध्ये हे सगळं चाललेलं आहे. कोण अपात्र व्यक्ती आहे ते सरकारने बघावं. आम्हाला व्यक्ती ठाऊक नाही, आम्हाला व्यक्तीशी काही देणं घेणंही नाही. आम्हाला राज्य मराठी विकास संस्थेच्या संचालकपदी पूर्णवेळ पात्रताधारक संचालक नेमला जाण्याची कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य गेल्या पंचवीस वर्षापासून आहे. गेल्या पंचवीस वर्षात आम्ही पंचवीस वेळा तरी ही मागणी करून झालेली आहे, याच्याकडे लक्ष वेधून झालेलं आहे. अनेक सरकारं येऊन गेली आहेत, अनेक मराठी भाषा मंत्री येऊन गेलेले आहेत, मुख्यमंत्री अनेक येऊन गेलेले आहेत, तरीसुद्धा गेल्या पंचवीस वर्षामध्ये राज्य मराठी विकास संस्था, ज्याचा अध्यक्ष मुख्यमंत्री असतो, ज्याचा उपाध्यक्ष मराठी भाषा मंत्री असतो, आणि जो विभाग एकोणीसशे म्हणजे दहा बारा वर्षापूर्वी जन्माला आलेल्या मराठी भाषा विभागाच्या खाली तिचं संनियंत्रण देऊन टाकलेलं आहे, कशासाठी ते त्यांनाच माहिती, त्याचा काही अर्थ. आणि संस्था स्वतंत्र आहे, स्वायत्त आहे, ही राज्यांनी स्वतंत्रपणे धर्मादाय आयुक्त कायद्याखाली नियुक्त केलेली म्हणजे नेम तयार केलेली संस्था आहे. मग या संस्थेचं नियंत्रण मराठी भाषा विभागाकडे आहे आणि ज्याचं नियंत्रण अध्यक्ष म्हणून मुख्यमंत्री आणि उपाध्यक्ष म्हणून मराठी भाषा मंत्र्याकडे आहे, त्याचं नियंत्रण मराठी भाषा विभागाकडे पुन्हा कसं काय? हा सगळा काय प्रकार आहे? हे ही कोणती शासन प्रशासनाची पद्धत आहे, ही कोणती शिस्त आहे, हे आपल्या आकलनाच्या पलीकडचं आहे, पण जे आहे ते हे असं आहे. तर गेल्या पंचवीस वर्षात म्हणजे दो एकोणीसशे ब्याण्णव साली ही संस्था स्थापन झाली, तेव्हापासून तर दोन हजारपर्यंत डॉक्टर सरोजिनी वैद्य या एकमेव पूर्णवेळ पात्रताधारक संचालक या संस्थेला लाभलेले आहेत. त्याच्यानंतर आजपर्यंत गेल्या चोवीस वर्षात एकही पात्रताधारक पूर्णवेळ संचालक या संस्थेला नाही. ही राज्याची अतिशय महत्त्वाची भाषा बोली विषयक संस्था आहे, तिचं खूप महत्त्वाचं काम आहे आणि भाषा बोलीच्या संबंधामध्ये काम करण्यासाठीच ती महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळातून वेगळी भाषाविषयक कार्यासाठी निर्माण केली गेलेली संस्था आहे. सुरुवातीच्या काही काळात तिने, नंतरही तिने फार चांगली काही कामं केली, पण अत्यंत तुटपुंज्या रकमेमध्ये, अतिशय तुटपुंज्या मनुष्यबळामध्ये त्याही मनुष्यबळाच्या सेवा शर्ती अतिशय निराशाजनक असलेल्या स्थितीमध्ये सुद्धा लोकांनी काम केलं, प्रकल्प केले, या संस्थेचं काम निष्ठेने केलं. पण त्यांच्या अडचणींकडे, त्यांच्या सेवानिवृत्ती वेतनाच्या प्रश्नाकडे, त्यांच्या समस्यांकडे लक्ष वेधून सुद्धा सरकार आणि संस्थेने लक्ष दिलेलं नाही. तरीही जी मंडळी जे काम सोपवलं आहे ते ते करतायत, केलेलं आहे, ते सगळं प्रकाशित आहे, माहिती आहे. पण जे काम झालं आहे त्याच्या कितीतरी पट अधिक ही संस्था निर्माण झाल्यापासून जे व्हायला पाहिजे होतं ते झालेलंच नाही. कारण या संस्थेला पूर्णवेळ संचालकच नाही. कोण दिशा देईल संस्थेला? ज्याला दृष्टी असेल, जो पात्रताधारक असेल, ज्याला भाषेचं ज्ञान असेल, जो भाषा तज्ज्ञ असेल, ज्याला भाषिक नियोजन, भाषा धोरण, राज्य आणि भाषेचा संबंध, साहित्य नव्हे भाषा, हे ज्याला नीट कळत असेल असा संचालकच जर तुम्ही नेमत नाही आहे, म्हणजे याचा अर्थ सरकारला ही संस्था बंद करायची आहे असा त्याचा अर्थ होतो, चालवायची नाही आहे. तिचं जे काही महत्त्वाचं काम आहे, जे तिच्या उद्दिष्टामध्ये लिहून ठेवलेलं आहे, जे करण्यासाठी ती निर्माण केली आहे, तेवढा निधीही तिला देत दिला जात नाही. जे प्रकल्प हाती घेतलेले असतात, अकरा ऑगस्ट दोन हजार वीसच्या सभेमध्ये तीन तीन वर्ष, सहा सहा वर्ष त्याच्या सभा देखील होत नाहीत. खूप आरडाओरडा केल्यावर एखादी सभा होते. दोन हजार वीस नंतर सभाच झालेली नव्हती त्या संस्थेची. दोन हजार वीसमध्ये घेतलेल्या निर्णयांचं पुढे काय झालं? जे प्रकल्प स्थगित करून ठेवले भाषाविषयक, बोलीविषयक या संस्थेच्या कामाच्या संबंधातले, ते स्थगितच आहेत, काही तर रद्दच आहेत. ही कोणती संस्था चालवण्याची पद्धत आहे? कशाकरता संस्था निर्माण करतो राज्य एवढ्या महत्त्वाच्या? आणि किती उदासीनपणे, किती अनास्थेने सरकार या भाषा, बोली, साहित्य, संस्कृतीविषयक बाबींकडे बघताय, त्याचंही उदाहरण आहे. आणि आता त्या संस्थेच्या संचालकपदी पात्रताधारक नसलेल्या व्यक्तीला, हे संतापजनक आहे, उद्वेगजनक आहे, क्लेशदायक आहे, चीड आणणार आहे की ज्याची पात्रता नाही अशी व्यक्ती पूर्णवेळ पात्रताधारक संचालक नात्यांनी जर बसवली जाणार असेल आणि असा जर कोणी घाट घालत असेल तर तो हाणून पाडला पाहिजे. हे लिहिलं आहे आम्ही सरकारला की ते रोखलं पाहिजे, की तरीही सरकार ते रेटून नेणार आहे, हे कळेल काय होतं ते. परंतु हे जे काही ऐकतो आहे ते सुद्धा अतिशय या राज्याच्या दिशेने इष्ट नाही आहे. या राज्याची जी काही प्रागतिक अशी प्रतिमा आहे ती तर कधीच धुळीला मिळते आहे.
या संस्थेने स्वतः कबूल केलेलं आहे की संचालक पदासाठी ही संस्था निर्माण झाल्यापासून आजपर्यंत पात्रताधारक पूर्णवेळ संचालक नेमण्यासाठी गेल्या चौतीस वर्षात एकही जाहिरात देण्यात आली नाही. एकही नाही. जाहिरातच देण्यात आली नाही, त्यामुळे निवड समिती नाही, निवड समिती नाही त्यामुळे मुलाखती नाहीत, आणि मुलाखती नाही त्यामुळे पूर्णवेळ पात्रताधारक संचालक नेमल्या जाण्याचा प्रश्नच नाही. म्हणजे सरकारला तो न नेमता ही संस्था का चालवायची आहे, का नाही नेमायचं आहे? पंचवीस पंचवीस वर्ष संस्था चालवणारा संस्थेचा प्रमुखच नसतो तर संस्था चालणार कशी आहे? कोण चालवणार आहे संस्था? शासन, प्रशासन, मराठी भाषा विभागातले अधिकारी, मराठी भाषा विभागाचे सचिव की मंत्री, कोण कोण नेमकं चालवणार, कोण चालवत आहे संस्था ही? जर हिला संचालकच नाही आहे तर कशी चालते मग ही? कोण देत आहे दिशा तिला? कोण लावत आहे इष्टवळण तिला? आणि का दिला जात नाही या संचालक तिला? पंचवीस वर्ष हे क्षेत्र भाषेत भाषेचं महाराष्ट्रातल्या सरकारला वारंवार विनवण्या करताय, विनंती करताय की पूर्णवेळ संचालक पात्रताधारक द्या तिथे म्हणून. आणि या पार्श्वभूमीवरती हे ऐकायला येत आहे की पूर्णवेळ संचालक म्हणून कोणीतरी अपात्र व्यक्तीला नेमण्याचा घाट घातला जातोय. हे किती वाईट आहे, किती क्लेशदायक आहे. एकदाही जाहिरात न देणं, जे कोणी इच्छुक असतील या पदासाठी त्यांना संधीपासून वंचित ठेवणं पंचवीस वर्ष, की त्यांना संधी देणं काय काम आहे राज्याचं? संचालकासाठी व्यक्तीचा उचित पात्रताधारक पूर्णवेळ व्यक्तीचा शोध घेणं हे काम आहे की शोध न घेणं हे काम आहे? शोध कसा घेतला जाईल? जाहिरात द्याल तर घेतला जाईल, लोक अर्ज करतील तर शोध लागेल, त्यातून कळेल ना पात्रताधारक उपलब्ध आहेत की नाही. तुम्ही परस्पर कसं काय ठरवणार आहे उपलब्ध आहेत की? जाहिरातच जर तुम्ही देणार नाही, बोलवणारच नाही तुम्ही लोकांना, अर्जच करायला लावणार नाही, मग काय? क आठ वेळा तुम्ही प्रभारी म्हणून फक्त संचालक पदाचा कार्यभार कोणाला दिला? कुठल्या तरी अन्य खात्यातल्या अधिकाऱ्याला, आणि तोही अतिरिक्त कार्यभार. त्याच्याकडून काय अपेक्षा करणार? जो माणूस पूर्ण वेळ पात्रताधारक नाही आहे संचालक, त्याच्याकडून अपेक्षा तरी कशी करणार तुम्ही? अपेक्षाच करू शकत नाही. नाहीच अपेक्षा त्यांनी वळण लावण्याची संस्थेला, म्हणून वळण लागत नाही आहे संस्थेला, म्हणून होत नाही आहेत कामं या संस्थेची. आठ वेळा अतिरिक्त कारभार आणि तरीही जाहिरात नाही. ही जी संस्था आज चर्चेमध्ये आहे त्याची अजून काही कारण आहेत, हे एकच कारण नाही आहे, हे तर महत्त्वाचंच कारण आहे. परंतु पस्तीस वर्षापूर्वी जी पात्रता संचालक पदाची ठरली त्यावेळेला सगळा व्यवहार आजही जसा साहित्य केंद्रीय आहे त्यावेळेला तो अधिकच साहित्य केंद्रीय होता. ही संस्था भाषेची आहे, बोलीची आहे, तिच्या विकासाची आहे. भाषा नियोजन, भाषा धोरण, भाषेचं आणि समाजाचा संबंध हे सगळे सामाजिक भाषा विज्ञानाचे विषय आहेत, साहित्याचे नाहीत. साहित्यामध्ये पदव्युत्तर पदवी घेतलेले यातले तज्ज्ञ नसतात, ते भाषेतले तज्ज्ञ नसतात. पात्रता जी आहे इथली ठरवून ठेवलेली पस्तीस वर्षापूर्वीची ती ताबडतोब बदलली पाहिजे ना. शंभर वर्षामध्ये भाषा विज्ञान, सामाजिक भाषा विज्ञान, शैली विज्ञानापासून अनेक गोष्टींपर्यंत फार पलीकडे निघून गेलेलं आहे. आणि ही भाषेची संस्था आहे. भाषेच्या संस्था या साहित्यिकांनी चालवण्याच्या संस्था नाही आहेत, या साहित्य संस्था नाही आहेत, या भाषिक तज्ज्ञतेच्या संस्था आहेत. आणि इथे भाषा तज्ज्ञ, भाषा विज्ञानातले तज्ज्ञ, सामाजिक भाषा विज्ञानातले तज्ज्ञ हवे आहेत. आहेत ना उपलब्ध, तुम्ही जाहिरातच देत नाही आहे ना, तुम्हाला तज्ज्ञच नको आहेत असा त्याचा अर्थ होतो. जे तज्ज्ञ नाहीत त्यांना प्रभारी कार्यभार देऊन फक्त संस्था चालवायच्या शासनाच्या, कुठली दर्जा आणि गुणवत्ता या संस्थांना आणि कुठली दिशा मिळणार आहे या संस्थांना? त्यामुळे भाषा, भाषा धोरण, भाषा नियोजन, भाषा आणि विकासाचे प्रश्न, भाषा आणि समाज ही सगळी नाती सामाजिक भाषा विज्ञानाने तपासण्याची आहेत. हा साहित्याचा विकास नाही आहे, भाषेचा विकास आहे. प्रचंड मोठ्या बहुजन समाजाच्या अभिव्यक्तीच्या भाषेचा हा प्रश्न आहे, त्याच्या भाषेच्या अस्तित्वाचा, त्याच्या भाषेचा विकासाचा. आणि तो आपण इतक्या कॅज्युअली, इतक्या लाईटली, इतक्या अनास्थेने, इतक्या घोर अनास्थेने त्याकडे बघतो आहोत. या सगळ्या भाषा तज्ज्ञतेच्या बाबी आहेत. त्यामुळे पात्रतासुद्धा जी आहे, आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे, मराठी भाषा मंत्र्यांना लिहिलं आहे, जे अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत, की तुम्ही स्थायी निर्देश काढा जाहिरात देताना की ज्या पात्रताधारकामध्ये भाषा विज्ञान, सामाजिक भाषा विज्ञान यातली पदव्युत्तर पदवी, आचार्य पदवीधारक अशा माणसांना स्थायी निर्देश काढून अर्जदारांना असे अर्जदार मागवा, असे अर्ज मागवा, अशा अर्जदारांकडून मागवा, पात्रताधारक आहेत त्यांचा शोध घ्या या निमित्ताने. अशा संस्थेचा संचालक जर भाषेमध्ये भाषा तज्ज्ञ नसेल, भाषा विज्ञानाशी त्याचा संबंध नसेल, तो काय दिशा देणार आहे भाषिक संस्थेला? आणि जर तिथे कोणी अपात्र व्यक्ती आपण पूर्ण वेळ म्हणून नेमण्याचा घाट घालणार असू तर हे गैरप्रकार रोखले गेले पाहिजे, असंही आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे. ही संस्था चर्चेत असण्याचं दुसरं महत्त्वाचं अजून एक कारण आहे, ते म्हणजे असं की गेले वर्षभर नुसते पुस्तकांचं गाव, पुस्तकांचं गाव, चार ठिकाणी पुस्तकांचं गाव होणार याच्या चाळीस वेळा बातम्या येऊन गेल्या, आजही आली आहे.
या आठवड्यात दोनदा बातम्या आल्या त्या की चार ठिकाणी पुस्तकांचं गाव होणार, त्यासाठी ग्रंथ खरेदी सुरू आहे. अरे कोणाला मूर्ख बनवताय तुम्ही? अंदाजपत्रकामध्ये पुस्तकांचं गाव या प्रकल्पासाठी राज्य मराठी विकास संस्थेच्या नावाने दोन कोटी रुपयाची तरतूद केली गेली. त्या तरतुदीतला तुम्हाला आज मार्च महिना संपायला आलेला आहे आणि फेब्रुवारीमध्ये तुम्ही सांगताय, फेब्रुवारीत ही माहिती देताय की त्या दोन कोटी रुपयातला पुस्तकांचं गाव या प्रकल्पासाठी एक नवीन पैसा उपलब्ध करून देण्यात आलेला नाही या संस्थेला. मग कशातून ग्रंथ खरेदी करताय तुम्ही? कुठल्या पैशातून करताय हे कळलं पाहिजे ना आम्हाला. कुठून आलाय पैसा ग्रंथ खरेदीसाठी जे तुम्ही सांगताय बातम्या देऊन? म्हणजे दिशाभूल करताय तुम्ही आमची. का करताय हे? जे आहे ते स्वच्छपणे मांडा ना आमच्यासमोर, पारदर्शी असा ना, पारदर्शकतेने करा ना व्यवहार शासनाचा. आमची दुसरी काय मागणी आहे? का आमची दिशाभूल करताय ग्रंथ खरेदी करताय म्हणून? कुठून करताय ग्रंथ खरेदी कळू देत ना आम्हाला. कोणी दिलाय पैसा तुम्हाला ग्रंथ खरेदीसाठी? जो अंदाजपत्रकात तरतूद असून तुमच्यापर्यंत पैसाच पोचला नाही हे तुम्हीच सांगताय. मग तुमच्या खात्यात जर पैसाच पोचलेला नाही आहे, एक नवीन पैसा जर तुम्हाला त्या प्रकल्पासाठी मिळालेला नाही आहे, म्हणजे काय की तुम्ही नुसती अंदाजपत्रकात तरतूद आम्हाला करून दाखवली, <coughs> वर्षभर बातम्या देऊन आमची दिशाभूल केली. पुस्तकांचं गाव चार ठिकाणी महाराष्ट्रात होणार आहे, झाल्यावर बघू ना होणार आहे म्हणजे काय. जर तुम्ही पैसेच देणार नाही तर होणार कुठून आहे आपोआप? तुमच्या बोलण्याने होणार आहे का? ही संस्था चर्चेत असण्याची जी जी काही कारणं समोर येत आहेत त्यातलं हे पण एक महत्त्वाचं कारण आहे. वास्तव हे आहे की केवळ कागदावर तरतूद दाखवलेली आहे, संस्थेला एक पैसा देखील मिळालेला नाही आहे. ही जी परिस्थिती आहे तरीही या प्रकल्पासाठी ग्रंथ खरेदी सुरू आहे. कशी काय सुरू आहे बाबा? जरा कळू देत ना आम्हाला कुठून सुरू आहे. काय जर अंदाजपत्रकात तरतूदच नाही तर तुम्हाला पैसे कसे मिळणार आहेत? आणि पैसे मिळाले नाही तर पैसे येणार कुठून? कुठून आणले तुम्ही? तेही कळू देत आम्हाला, कोणी दिले तुम्हाला. अकरा ऑगस्ट वीसशे वीसला सभा झाली. हे तिसरंपर्यंत अजूनच गंभीर आहे. त्या सभेमध्ये असा निर्णय घेण्यात आला होता की जे बारा विभागीय समन्वयक बारा जिल्ह्यांमध्ये नेमले जायचे होते, जे चार वर्ष झाले अजूनपर्यंत पुन्हा नेमलेच गेले नाही, ज्या नियुक्त्या झाल्या होत्या त्या नियुक्त्यांमध्ये काही गडबडी झाल्या, काही गैरप्रकार झाले, काही गैरशिस्त झाली, काही गैरवर्तणूक झाली, काही नियमबाह्यता आली, त्यामुळे त्या सगळ्या नियुक्त्या रद्द झाल्या. आणि त्या रद्द झालेल्या नियुक्त्यांची पदं अद्यापही चार वर्ष झाले त्याच्यावर पुढे काहीही झालेलं नाही. का बारा जिल्हे वंचित ठेवले आहे मग तुम्ही विभागीय समन्वयकांपासून? का नाही राज्य मराठी विकास संस्थेचं काम राज्यभर या बारा जिल्ह्यांमध्ये तरी तुम्ही जे काही शोधले होते तिथे वाढवत का नाही ते विभागीय समन्वयक नेमत तुम्ही?
त्या प्रकरणी तत्कालीन प्रभारी संचालकावर कारवाई करावी असं राज्य मराठी विकास संस्थेने निर्णय घेतला. त्याला आज चार वर्ष होत आहेत. काय झालं त्या निर्णयाचं, काय कारवाई झाली हे कळायला नको महाराष्ट्राला? राज्याची संस्था आहे ना, कशाकरता निर्णय घेतला? काहीच कारवाई न होता काय झालं पुढे? तर बावीसमध्ये दोन वर्षांनी राज्य मराठी विकास संस्थेच्या दोन वर्षानंतरच्या संचालकांनी नोव्हेंबर बावीसमध्ये ते सगळं प्रकरण धरलं आणि मराठी भाषा विभागाकडे पाठवून दिलं. कशासाठी? मराठी भाषा विभाग, त्याचा सेक्रेटरी हा काही मराठी राज्य मराठी विकास संस्थेचा अध्यक्षही नाही, संचालकही नाही, उपाध्यक्षही नाही, कोणीच नाही. मग मराठी भाषा विभाग काय करणार आहे? जो कोणी प्रभारी संचालक असेल, जे काही गैरव्यवहार असतील त्याच्यावर जर संस्थेने निर्णय घेतला आहे तर तो संस्थेने अंमलात आणायचा आहे ना, स्वायत्त संस्था आहे ना, वेगळी तुम्ही नोंदणी केलेली संस्था आहे. मराठी भाषा विभागाकडे पाठवण्याचा काय संबंध आहे? म्हणजे नुसता वेळ काढूपणा आहे हा. आणि हे गंभीर आहे ना. जर तुम्ही दोषारोप, नऊ दोषारोप आहेत एकूण, मग ते दोषारोप जे आहेत त्याच्यावर कारवाई जी आहे ती काय कारवाई झाली हे राज्याला कळलं पाहिजे, हे भाषा विश्वाला कळलं पाहिजे, हे संबंधित विश्वाला कळलं पाहिजे आणि ते आपण विचारलं पाहिजे. अजून एक कारण पुढचं, भरपूर कारण आहेत. ही संस्था का चर्चेत आहे आणि ही चर्चेत गेल्या वर्षीपासून जास्तच आली, कारण या संस्थेच्या मार्फत गेल्या वर्षीपासून सरकारने काहीही गरज नसलेलं एक निरर्थक तीन दिवसाचा दहा दहा कोटी रुपये खर्च करणारं तीन दिवसांवरती संमेलन घ्यायला सुरुवात केली, सरकारी विश्व मराठी साहित्य संमेलन नावाचं. आणि परदेशातून त्याच्याकरता पंच्याहत्तर हजार रुपयांनी एक एक लाख रुपये देऊन लोक टाळ्या वाजवायला, खुर्चीत बसवायला बोलावले गेले. संपूर्ण उद्वेग महाराष्ट्राने व्यक्त केला. तो करून सुद्धा यावर्षी पुन्हा तेच केलं गेलं. म्हणजे सरकारला उद्वेगाकडे लोकांच्या लक्षात द्यायचं नाही आहे, रेटूनच न्यायचं आहे फक्त आपल्याला जे करायचं आहे ते. तीन दिवसावर दहा कोटी रुपये, करमणूक प्रधान उत्सवी व्यासपीठीय, ज्यातून काहीही निष्पत्ती नाही आणि परदेशातून ज्यांचा काही संबंध नाही त्या संस्थेशी, त्यांचं काही काम नाही. उलट परदेशातल्या लोकांनी यावेळेला म्हटलं की आपल्याला नैतिक अधिकारसुद्धा नाही आहे हे पैसे घेऊन तिथे जाण्याचा, ही स्थिती होती, तरीही जबरदस्तीने त्यांना पैसे देण्यात आले, बोलवण्यात आलं. पुढच्या वर्षी कदाचित हेच होईल.
पण ते होईल म्हणून आपण ते बोलायचं नाही असं नाही आहे. हे रोखलं पाहिजे. आज नाही उद्या रोखलं जाईल. परंतु दहा दहा वीस कोटी रुपये सहा दिवसात दोन वर्षाच्या संमेलनांवर खर्च केले, त्याचे हिशेब मागण्यात आले. गेल्या वर्षीचे अद्यापपर्यंत हिशेब, पारदर्शिता हा सरकारचा गुणधर्म असायला नको आहे का? अपेक्षा नाही करायची सरकारने पारदर्शी असण्याची. साहित्य संमेलनांना अनुदान देता तुम्ही, त्याचे हिशेब मागता ठरलेल्या मुदतीमध्ये, विनियोग प्रमाणपत्र मागता, सनदी लेखापालांनी तपासलेले असले पाहिजेत ते हिशेब. आपली सुद्धा संस्थाच आहे राज्य मराठी विकास संस्था ही, मग तिचे का तपासलेले असायला नकोत? ते का जाहीर व्हायला नकोत? ते का आम्हाला कळायला नकोत? कसे खर्च झाले हे? यावेळेला तर अजूनच मजा आहे. राज्य मराठी विकास संस्थेच्या नावाने अठरा कोटी रुपयाची अंदाजपत्रकात तरतूद केली गेली. ती दोन गोष्टींवर दाखवलेली आहे. त्यातली एक राज्य मराठी विकास संस्थेचं मूळ काम आणि दुसरं विश्व मराठी विश्व साहित्य संमेलन. अठरा कोटी रुपयाची तरतूद या दोन गोष्टींसाठी अंदाजपत्रकात दाखवली गेली. संस्थेला प्रत्यक्षात पैसे किती मिळाले? चार कोटी चौदा लाख. म्हणजे हे तिच्या मूळ कामासाठी मिळालेले. मग दहा कोटी रुपये उरलेले हे तिला मिळालेच नाही आहेत. मग हे कोणी खर्च केले? ज्या संस्थेच्या कोणत्या शीर्षाखाली, कोणत्या अकाउंट हेडखाली तुम्ही राज्य मराठी विकास संस्थेच्या अकाउंट हेडखाली अठरा कोटी रुपयाची तरतूद दाखवता, याचं ऑडिट करून घ्या ना एकदा एजीकडून, एजी मुंबईकडून. याला इरेग्युलरिटी म्हणतात, आर्थिक अनियमितता या वर्गवारीत येत आहे. जर अठरा कोटी तुम्ही दाखवता तर चार कोटी चौदा लाख का देता फक्त मग त्या संस्थेला? पूर्ण अठरा कोटी का देत नाही? मग हे दहा कोटी जर तुम्ही तीन दिवसाच्या दुसऱ्या संमेलनावर खर्च केले असतील तर त्यात लिहिलं आहे संमेलनासाठी, म्हणजे साहजिक आहे याचा अर्थ की उरलेले दहा कोटी हे संमेलनावर खर्च झाले. मग ते कोणी केले? जर या संस्थेला तुम्ही तिच्या नावाने दाखवताय मग तिला खर्च करू द्या. तिला तर दिलेच नाही आहे तुम्ही खर्च करायला, मग ती कशी खर्च करेल? मग हे कोण खर्च करताय? याची उत्तरं सरकारने दिली पाहिजे. कोणाला दिले ते खर्च करायला? कसे काय परस्पर मग दिले गेले? जर ते अकाउंट हेड खाली तुम्ही ते दाखवताय अंदाजपत्रकात आम्हाला, जे अंदाजपत्रक तुम्ही संमत करून घेता विधिमंडळामध्ये, आणि प्रत्यक्षात तुम्ही, याचा अर्थ काय आहे की तुमच्याजवळ तीन तीन दिवसावरती करमणूक प्रधान उत्सवी व्यासपीठी आणि परदेशातल्या लोकांना पैसे देऊन निमंत्रित करण्याच्या तीन दिवसाच्या संमेलनासाठी खर्च करायला दहा दहा कोटी रुपये आहेत.
आणि राज्य मराठी विकास संस्थेसारख्या संस्थेचं, अत्यंत महत्त्वाच्या संस्थेचं भाषा बोलीविषयक काम, भाषा विकासाचं काम करायला संचालकाचं पद भरून त्याचं पूर्ण वेळ संचालक भरायला, या सगळ्या गोष्टी, ते बारा विभागीय समन्वयक नेमायला, नवीन प्रकल्पांसाठी निधी द्यायला, त्याच्यासाठी सरकारजवळ पैसे नाही. त्याच्यासाठी फक्त चार कोटी चौदा लाख आहेत आणि तीन तीन दिवसावर खर्च करण्यासाठी दहा दहा कोटी रुपये आहेत. हे काय चाललंय? हे किती विसंगत आहे? हे सुसंगत आहे का? निरर्थक गोष्टींवर खर्च करण्यासाठी दहा कोटी आणि सार्थक गोष्टीवर खर्च करण्यासाठी चार कोटी चौदा लाख, यामुळे ही संस्था चर्चेत आली आहे गेल्या वर्षीपासून आणि अधिक चर्चेत आलेली आहे. का सरकार या पद्धतीचं काम करतं? का संस्था अशा या संस्थांची प्रतिष्ठा वाढली पाहिजे. ही राज्याची संस्था आहे, राज्याची प्रतिष्ठा वाढली पाहिजे. या संस्थेला निधी तिच्या मूळ कामासाठी दिला पाहिजे. जी कामं सरकारची नाही आहेत, त्या संस्थेची नाही आहेत, ती तिच्याकडून करून घेणं टाळलं पाहिजे. ही साहित्य केंद्रीय संस्था नाही आहे, संमेलन घेणारी संस्था नाही आहे, भाषिक उपक्रम करणारी संस्था आहे. तिच्या उद्देशातच लिहिलेलं आहे, घटनेत नियमात लिहिलेलं आहे. ज्या संबंधितांनी वाचली नसतील तर वाचायला द्या त्यांना, आम्ही वाचलेली आहेत आणि पाठ झालेली आहेत आम्हाला पुन्हा पुन्हा सांगून. तीन दिवसांच्या करमणुकीसाठी आणि परदेशी लोकांना टाळ्या वाजवायला इथे आणण्यासाठी आणि महाराष्ट्रातल्या विद्वत्तेचा अवमान करण्यासाठी दहा कोटी रुपये खर्च करायला नाही दिलेले आहेत, पण तुम्ही केलेले आहेत. म्हणजे सरकारला महत्त्व कशाचं आहे? राज्य मराठी विकास संस्थेच्या मूळ कामासाठी चार कोटी चौदा लाख, तरतूद अठरा कोटीची आणि तीन दिवसावर दहा कोटीचा खर्च, म्हणजे सरकार किती घोर अनास्था सरकारला राज्य मराठी विकास संस्थेच्या मूळ कामाबद्दल आहे, हे सगळं याच्यातून दिसतं, म्हणून ती चर्चेत आलेली आहे. हा सगळा जो प्रकार चाललेला आहे हा सरकारने ताबडतोब थांबवला पाहिजे. संस्थेला आधी पूर्ण वेळ सक्षम, समर्थ, पात्रताधारक, भाषा विज्ञानातला, सामाजिक भाषा विज्ञानातला तज्ज्ञ असा संचालक नेमण्याची जाहिरात काढली पाहिजे. इच्छुकांना संधी दिली पाहिजे, अर्ज मागवले पाहिजे, निवड समिती नेमली पाहिजे, मुलाखती घेतल्या पाहिजे, संचालक नेमला पाहिजे आणि त्याच्या कामात हस्तक्षेप न करता संस्था चालू दिली पाहिजे. मराठी भाषा विभाग हा नुसता हस्तक्षेप करणारा विभाग म्हणून गेल्या दोन तीन वर्षापासून ख्यातनाम होत चाललेला आहे. हे थांबवलं पाहिजे ना. आम्ही तर हे दर आठ दिवसांनी, पंधरा दिवसांनी, महिन्याभरांनी जे कानावर येतं, कळतं आणि जे आम्हाला इष्ट असं वाटतं आणि सरकारने इष्ट दिशेने ते सगळं न्यावं असं वाटतं ते मुख्यमंत्र्यांना, मराठी भाषा मंत्र्यांना कळवतो जाऊ, कळवतही राहू. कालच सात मार्चला मराठीच्या व्यापक हितासाठी चळवळीतर्फे आमच्या कार्यकर्त्यांनी, महाराष्ट्र संरक्षण संघटना, मी मराठी प्रतिष्ठान या आमच्या घटक संस्थांनी आझाद मैदानावरती मागे जशी आम्ही एक हजार लोक घेऊन बसलो होतो वेगवेगळ्या मागण्या, तसे मराठीविषयक वेगवेगळ्या मागण्यांसाठी काल धरणं धरलेलं होतं. आणि आम्ही सरकारला ते कळवले की त्यातल्या ज्या मराठीविषयक मागण्या आहेत त्यांना आमचा पाठिंबाही आहे. भाषा विश्वाचा, मराठीविषयक काम करणाऱ्या संस्था, संघटना, व्यक्ती, भाषा तज्ज्ञ, अभ्यासक या सगळ्यांचा. सरकारने कधीतरी डोळे उघडून आणि कान उघडे ठेवून हे सगळं नीट ऐकलं पाहिजे, याच्याकडे नीट बघितलं पाहिजे आणि या सगळ्या गोष्टींना इष्ट वळण लावलं पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.